पुण्यात अमित शाह फडणवीस चर्चेनंतर महायुतीमध्ये पानिपत होणार. लोकसभा निवडणुकीत मोठा दणका मिळाल्यानंतर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भरभरून यश मिळाल्याने भाजपचे आत्मविश्वास खूप वाढलेले आहे. महायुतीत सर्वात जास्त एकशे बत्तीस जागा भाजपने जिंकल्या आहेत. या विजयाने भाजप पदाधिकारी नेत्यांचे आत्मविश्वास वाढल्याने आता महायुतीत असतानाही भाजपने एकला चलो रे ही नीती अवलंबली आहे. महायुतीत शिवसेना पक्षाचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे आणि भाजपकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात विविध मुद्द्यांवर राजकीय संघर्ष ऐरणीवर आलेले आहे. नेमके यामुळेच भाजपकडून आता महानगरपालिका आणि सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची भाषा करण्यात येत आहे. त्यामुळे महायुतीचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वीच अंतर्गत पानिपत होणार का अशी राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे. भाजप नेते महानगरपालिका आणि इतर सर्व निवडणुका आता महायुतीत जागा वाटप न करता स्व स्वबळावर लढावी असा भाजप हायकमांडकडे मागणी करताना दिसत आहे. महाराष्ट्राच्या भाजप कोर कमिटीच्या बैठकीत सुद्धा पक्षाच्या अनेक वरिष्ठ नेत्यांनी लोकल बॉडी इलेक्शन महायुतीमध्ये राहून न लढता स्वबळावरच निवडणूक लढू असे मत व्यक्त केले आहे. सोबत लढण्याची शिवसेनेची तयारी. उल्लेखनीय म्हणजे यापूर्वी शिवसेना एकनाथ शिंदे गटाने आगामी सर्व निवडणुका महायुतीमध्ये लढण्याची भूमिका घेतलेली आहे. याचे प्रमुख कारण म्हणजे शिवसेना शिंदे गटाला विधानसभा निवडणुकीत विपरीत परिस्थिती असतानाही महायुतीमध्ये लढण्याचा फायदा झाला. या पक्षाने अगोदर काही लहान निवडणुका महायुतीत असतानाही एकटे लढल्या, मात्र याचा मतदारावर परिणाम होत नसल्याचे या पक्षाचे मंत्री संजय शिरसाट यांनी म्हटलेले आहे. त्यामुळे आता भाजपच्या नेत्यांकडून स्वबळावर निवडणुका लढण्याची भाषा आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाची भूमिका यामुळे येणाऱ्या दिवसात महायुतीमध्ये महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी महायुतीत मतभेद दिसून येतील अशी राजकीय शक्यता आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांचीही भाजप नेत्यांच्या भूमिकेला सहमती. भाजपच्या प्रदेश कोर कमिटीची बैठकीमध्ये प्रमुख नेते आणि पदाधिकाऱ्यांनी आगामी महानगरपालिका आणि नगरपालिका निवडणूक स्वबळावर लढाव्या यासाठी आपले मत स्पष्ट केले आहे. यात भाजपचे राज्यात प्रमुख नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनीही आपल्या पक्षनेत्यांच्या भूमिकेला थेट अशी सहमती दर्शवली असल्याचे बोलले जात आहे. एका पक्षाला पानिपत करण्याची रणनीती आखणार. दरम्यान येत्या बावीस फेब्रुवारी रोजी भाजप केंद्रीय हायकमांडमध्ये प्रमुख नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे पुणे दौऱ्यावर येत आहेत. या दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस आणि अमित शहा यांच्यात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर कसे लढता येतील यादरम्यान भाजप नेत्या स्वबळावर लढण्याच्या मुद्द्यावर महत्त्वाची चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुणेमध्ये या बैठकीतून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी महायुतीमधील एका पक्षाचा पानिपत करण्याची रणनीती आखण्यात येणार आहे, अशी माहिती विश्वसनीय राजकीय सूत्र देत आहे. भाजप पक्षाच्या वरिष्ठ नेत्याची आगामी निवडणुकांसाठी ही भूमिका एकंदरच महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्ष यांच्यासाठी खळबळ माजवणारी ठरू शकते. कारण यापूर्वी कारण यापूर्वी काही निवडणुकांमध्ये महायुतीचे पक्ष एकटे लढल्याने याचा थेट फायदा महाविकास आघाडीच्या पक्षांना एकत्र लढण्याने झाला असल्याचा अनुभव आहे आणि याचा नुकसान महायुतीला झाला. यासंदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही महत्त्वाचे भाष्य केले. मात्र आता यानंतरही भाजपचे नेते स्वबळावर लढण्याची भाषा करीत असल्याने महायुतीमध्ये या संदर्भात अंतर्गत मतभेद लवकरच माध्यमातून समोर येईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. शिवसेना स्थानिक पदाधिकारी कार्यकर्त्यांचे आग्रहावर युतीसंदर्भात निर्णय घेणार नाही. शिवसेनेमध्येही काही ठिकाणी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा असा आग्रह आहे की महायुतीमध्ये न लढण्याचा परिणाम थेट मतदारावर होतो. स्थानिक पातळीवर शिवसेनेचे निर्णय झाले तर युती होणार नाही असे चित्र असते आणि शिवसेना अशी भूमिका घेत नाही. त्यामुळे या संदर्भात भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सध्या गंभीरतेने यावर विचार करावा. महायुतीत तिन्ही पक्ष लढले तरच मतदार महायुतीसोबत राहतील अशी भूमिका शिवसेनेचे नेते आणि कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांनी मांडलेली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.